गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या केतांशू ब्लॉग मध्ये. आणि आज मॉर्निंगचा ब्लॉग चालू झालेला आहे आणि काम कोण करते पहिली बार बघा,
पहली पहली बार पहली बार नहीं कर रही हूँ, बार बार करती हूँ.
पहिली बार काम कोण कर रहा है?
Good morning. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस.
हा, अजून दिसत नाही चेहरा असं वाटतं.
आ, ए काय का धुतलेले कपडे आहे ना, हात सोडा हात सोडा. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आमच्या इकडे पहिल्या दिवशी सगळे जातात कोराडीला, तर महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. आणि त्यासाठीच आम्ही आज सकाळी पाच वाजता उठलो. मी रात्रीचे सगळे कपडे धुतले, साफसफाई केली आणि हे बघा कपडे वाळू टाकले. पाच वाजता उठून सगळे काम झाले. हे आता एवढं एसीचं पाणी काढून घेते, मग आम्ही रेडी होऊ. दाखवते तुम्हाला पुढचं. सुप्रभात, कसे आहात? आणि खूप छान कोवळी कोवळी ऊन आहे, जी कधी कधीच आमच्या नशिबात असते, कारण आम्ही लवकर उठत नाही. <laughs> लवकर उठत नाही.
मी मी लवकर उठतो, तू उठवत नाही.
एक दिवस उठलो आम्ही खूप जोश जोशमध्ये पाच साडेपाच सहा वाजता, आणि पाच साडेपाच सहा नाही सहा वाजता मस्त धावून आलो.
हम्म.
<laughs> दुसऱ्या दिवशी आम्ही नऊ वाजता झोपून.
म्हणजे मी लवकर उठलो तर हे लवकर नाही उठले.
चल बघ, असं काही नाही आहे. मॉर्निंगची ऊन एवढी कोहळी असते की आपण डायरेक्ट सूर्य पाहू शकतो. ती फक्त सहा साडेसहा सात पर्यंत, त्याच्यानंतर नाही.
डायरेक्ट फेसवर येतं तर छान वाटतं.
हां, तर व्हायटॅमिन डी हे सकाळीच घेऊ शकतो आपण.
पण
ही खूप छान ऊन आहे, छान ट्रेडिशनल रेडी होतो. भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
ट्रेडिशनल मी नाही घालत, मी नॉर्मल घालतो. सगळं काम विसरायचं पण फरची पुसणं नाही विसरायचं मित्रांनो.
फरशी पुसणं नाही बरोबर, पाहिलं तर कोण करणार आहे.
हम्म फरची पुसलीच पाहिजे सकाळी उठून, जे काम मी रोज करतो.
हम्म एक दिवस केला उजेड पडला.
<laughs> अच्छा,
आणि डागू वागू लागतात ना.
ही बॅग मी काल उचलली होती, आज इथे परत ठेवलेली आहे. हे तुझी चुकी आहे.
पण तुम्ही मला उचला ते उचला, वर ठेवा, फरशी पुसेपर्यंत तरी वर ठेवा. अहो हाताने पिळा, हाताने पिळा,
अरे तर पहिले ओला ओला तर करू दे.
असं हातात पकडूनही ओला करता येते तो.
आता पकडून
मग यांची टेक्निक बघा,
पहिल्यांदा काम करतो मी,
नाहीतर काय अटकवायचं मग पिळता येते.
नवीन आहे ना.
हम्म, बढिया आहे, छान पिळता येते असं. मी हाताने पिळते तो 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 जो त्याचा रॉड आहे ना तो असा इकडे तिकडे झुलते.
हो हा, ते तुझी चुकी आहे, तुझं जमत नाही तुला काम.
नाही, तुमचं डेली काम आहे ना पोछाला.
बोला ना. ठीक आहे, चल.
तुम्हाला माहिती आहे का एक गोष्ट, चिडचिड नको करा, एक काम तर करत नाही धड. माहिती आहे का?
का माहित आहे सांग.
माहिती का? घरचा पुरुष असं मी ऐकलंय की जर झाडू पोछा करत असेल तर लक्ष्मी पाचपट जास्त येते म्हणते घरात.
हा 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 येणारच.
जर आणायची असेल लक्ष्मी तर रोज झाडू पोछा प्लीज नित्यनेमाने करत जा.
हम्म मीच करतो रोज, सांग लोकांना.
आवाज आवाज कमी.
ए हो,
<laughs> गुड गुड.
काय झालं?
आंघोळ
आंघोळ करतो ना तर.
सी सी क्रीम देशील बरं थोडीशी. सी सी क्रीम संपली ना?
कोणाची? का बरं? तू कुठे चालली?
कुठे चालली म्हणजे? थोडीशी देशील. हम्म.
प्रेस करायला लागेल पण रेड लेगिन आहे ना तुमच्याकडे?
हम्म
हटक.
पांढरी आहे ना, मिक्स आहे ना, मिक्स आहे.
मिक्स आहे. घालता ही
ही छान आहे सिम्पलमध्ये.
घाला ही.
आजीची सकाळ झालेली आहे. आजीने खाल्ला आता पान. आणि आजी पान कशा कुठे आजी?
असं असं कुठं लागते वा.
कशाचं? हम्म.
असं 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 कुठं लागते, पान कुठं आता लागते ना.
मिंटी येत नाही आमच्यासोबत. मिंटी चालली आहे तिच्या जॉबवर.
याची इच्छा होत आहे.
चिमण्यांच्या बाजाराला सकाळी सकाळी त्यांचा नाश्ता. आम्ही रोज चिमण्यांना बाजार टाकतो सकाळी आणि संध्याकाळी आणि दुपारी. वरून पूर्ण चांगला, अंदरून
याच्यात डाग डाग नाही, काही नाही.
दाखव. अरे बापरे, पूर्ण खराब निघालं त्याचं. की मी हा शर्ट घालू? हा नाही, कारण साडीला मॅच होत्या म्हणजे शर्ट, तर हाच घाला लागेल. याला मला प्रेस करायचं होतं, ते करून देणार नव्हती, मलाच करायचं होतं. हा ऑलरेडी प्रेस आहे. चला, हे बघा, आमच्याकडे दोन सेम गॉगल आहे. आम्ही जेव्हा घ्यायला गेलो होतो दोन गॉगल्स, तर अंशू म्हणे मला सेम पाहिजे म्हणे, म्हणून हा माझा गॉगल, हा तिचा गॉगल. आणि हे गॉगल लावत नाही, ते फक्त शोकेससाठी ठेवलेलं आहे. हा काल काढला मी ड्रॉपमधून की घाल बा. ही गोष्ट तर इतिहासमध्ये लिहिली आहे की माणसं रेडी होऊन जातात, पण बाया हे बघा
होताय ना, होताय ना. साडी घाला, एवढं तयारी करा.
लवकर खूप कामा राहते पाठीमागे.
मग तयारी करायला वेळ नाही माणसांचं काय, घातलं पॅन्ट शर्ट निघा.
अच्छा,
काही नाही झाली पाहिजे. सनस्क्रीन वगैरे लावून घेते.
हम्म सनस्क्रीन लावून घे, ग्लव्स घालून घेशील, हात काढण्यात आले पाहिजे.
गाडी मलाच चालवायची आहे, मला माहिती आहे, म्हणून सगळं आपल्या सोयीने करावं लागतं.
झालोय आम्ही रेडी. आता चाललोय आम्ही कोरडीच्या मंदिरात.
कोराडीला जातो आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनाला. तिथे गेल्यावर तुम्हाला सगळं दाखवते. आज खूप गर्दी असणार आहे. आम्ही खूप प्रयत्न केला की आम्ही लवकर लवकर सगळं करू आणि पटपट निघू, पण आम्हाला उशीर झालाच.
खूप जास्त. हम्म.
ऊन आली. आमचं असं म्हणणं होतं की ऊन यायच्या आधी आम्ही निघून जाऊ, पण चला हां, पण आम्ही <laughs> साडेनऊ दहा वाजता घरून निघत आहोत.
हम्म म्हणजे म्हणतात दहा वाजेपर्यंत तरी आपण वापस आलो पाहिजे बा, पण ऑलरेडी आता साडेनऊ वाजले. हम्म
तर आज आमचा अख्खा दिवस तिकडे जाणार आहे. खूप छान दर्शन होणार आहे, मला माहिती आहे. तुम्हाला बाकी सगळं तिकडे गेल्यावर दाखवते.
ठीक आहे, चला.
चला चला.
We are ready.
बेटे, बाटल्या टाकून दे ना गाडीमध्ये तेवढ्या.
ते छोटं हेल्मेट घ्या. साडी घालून गाडी चालव, आपल्याकडून काही नाही होत.
हम्म ते हेल्मेट घाला लागते, हेल्मेट केस खाली होतात.
हा, काऊन चालवत नाही गाडी माहितीये का? हेल्मेट घालून केस खराब होतात म्हणून.
हम्म हम्म बरोबर.
म्हणून बायकोचे नाही होत, ते कशी दिसली चालेल.
खालून मला वरती यायला लागलं हे सॉक्स काढायला. हे घे मॅडम सॉक्स काढू का?
लहानपणी कोराडी येत असताना या तीन चार चिमण्या ज्या आहेत त्या दिसल्या म्हणजे समजून जायचं की आपलं कोराडी मंदिर हे जवळ आलेलं आहे.
जय माता दी.
ते म्हणे तुम्ही
तू चल चल सरळ चल. या इथे लागणार आहे मेला. हा कोराडीचा नवीन दरवाजा बंद बघ, मोठावाला. तर पकड चलला.
मी कोणासोबत चालली? मला काय वाटलं हे तुम्ही आहे.
वा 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 वा, एवढा स्मार्ट दिसतो मी. एवढं जास्त काही दूर नव्हतं, जवळच होतं.
का?
आपण त्या गेटवरून आलो होतो बरोबर लास्ट इयर.
त्यांनी तो गेट बंद ठेवला ना.
हा तो गेट बंद ठेवला त्यांनी. बरं झालं बुटं नाही घातले, चप्पल घालून आलो. हेल्मेट कुठं पाहिजे
हेल्मेट सोबत घेऊन जाता येईल.
एवढं दूर?
पण आतमध्येच तर इथे पायाजवळ ठेवून द्या म्हणा दादा, पायाजवळ ठेवून द्या ना.
मी काय म्हटलं साईडने ठेवून दे बेटा. काही नाही, दरवर्षी तू याच कडे ठेवतो. आम्ही दोन नंबर प्लॅटफॉर्मवर, दोन नंबर गेटवर.
<laughs> दोन नंबर गेटवर गेलो, पण आम्हाला असं वाटलं की तिथे पास मिळेल, पण इथला सगळ्या पास संपलेला आहे, ज्या आता पंधरा वीस मिनिटांनी येणार आहेत आणि त्या पास आल्याच्या नंतर मग आम्ही दर्शन घेणार आहोत.
हम्म
आता ते बोलले की पंधरा मिनिटे लागू शकतात और अर्धा तास पाऊण तास. आता बघू किती वेळ लागतो.
तीन नंबर गेटवर एकवीसशे वाली पास भेटते.
आमच्याजवळ आता आहे टोटल वन आवर, कारण साडेबारापर्यंत पास काही मिळणार नाही आहेत. म्हणून आम्ही विचार केला की जरा फेरपट फटका मारावा की काय काय आहे कुठे कुठे.
हम्म हा इथे मॅडम पाण्याची बॉटल आहे इथे.
हा चला, पाण्याची बॉटल पहिले नाही लासलं, मी पाय बघ म्हणते लास.
पाय बघ जड. हम्म
इथून रस्ता आहे, जाऊ का?
पाच.
पास खरीदले क्या?
हा.
हे चार पास,
भैया तीन पाच.
दो पाच देना.
तीन पाच तीन.
चार मैंने पहिले बोला. घेतले मी चार पास, मिळत नव्हते, दोनच पास बाकी होते.
काही लोकांकडे पास नाहीये,
नाही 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 तिकडे नो जाऊ.
जाते नाही मी. तिकीट मिळाली आहे आणि फायनली आम्ही आता रांगेत लागलोय. नशीब छोटीशी रांग आहे.
बोला आता.
जस्ट आरती संपली आहे आणि आम्ही आता रांगेत लागलोय. आई बाबा थोडे हळूहळू येत आहे, आम्ही फास्ट आहोत.
चार लोक आम्ही.
वन टू थ्री पिंक साडी.
हो कोण तू का?
पैसे देऊ का तो हो म्हणते. हा ती म्हणते ना पैसे देऊ का तो हो म्हणते.
मोठी लाईन आहे हे वाली, ही लाईन आहे ना सगळ्यात मोठी लाईन आहे. ही लाईन बघ छोटी आहे.
छोटी नाही आहे, समोर
हा ते समोर थांबवते इथं. फायनली आम्ही दर्शनासाठी पोहोचलेलो आहे आणि आता लाईन लावायची गरज नाही, फक्त थोडीशी लाईन आहे समोर. हे बघा,
त्या दर्शनात जास्त मजा आहे.
तू पुढच्या वर्षी इकडे येऊ.
मी आली आहे आधी म्हणून.
हॅलो. हा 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 भाई चला आपल्या चलो.
मंदिरात जाऊ ना तिकडल्या.
इकडे महादेवचं मंदिर आहे, इथेही भीड खूप आहे.
हो चला
लाईन बघा किती मोठी आहे.
काढू इथे मंदिराच्या समोरून, मंदिराच्या समोरून फोटो काढू एक. तर हे पूर्ण झाकला जात होतं ना बाबा, पूर्ण शो जात होता त्या मंदिराचा.
आता म्हणजे या बॉक्स सरळ तिकडे गेलेला वाटतं. हो,
फोटो हे बघा, सगळे रूप आहेत देवींचे, सगळे रूप. वाव. आणि हे आम्हाला एक जण बघत होतं तेव्हा दिसलेलं, आमचं लक्षच नाही. हे कुठे आहे म्हणजे बघा, हे पोलीस काका आणि हे छतावर आहे. कसं आहे, खूप छान दर्शन झालं आमचं. आता माझा स्वतःचा शूट करते मी आणि आमचं एक कपल शूट करून दिला एका दादानी, त्याला रिक्वेस्ट केली पण त्यांनी काही तेवढ्या खास फोटो काढल्या नाही आहेत. आता एखाद्याला अजून पकडते आणि फोटो
वा वा वा. इकडे अंशू,
निकाल फोटो.
आपी निकाल फोटो. आता आम्ही चाललोय ज्योत बघायला आणि ज्योत इथे आहे, भव्य ज्योत.
आज उन्हाळ्यासारखी ऊन आहे, उन्हाळ्यासारखी ऊन आहे, उन्हाळा.
खूप जास्त माझे पाय लासून आले यार,
पाय लागताय यार.
माझे पाय तुझ्यापेक्षा नाजूक आहे.
आतमध्ये जाऊ नाही देते, आतमध्ये जाऊ नाही देते जोत पाहायला.
काऊन का बरं?
ओ हो शिट, जाऊ नाही दे, जाऊ नाही दे.
शिट, ज्योत बघायला जाऊ नाही देत, नाही जाऊ देत, इथून बघायला लागतंय काचातून.
किती घट आहे हो, पाच हजार. आज लावतील,
असं आज लावायचे आहे.
आज पेटवतील. ते सगळं सुरू आहे ना त्यांचं करणं. आज संध्याकाळपर्यंत सगळ्या ज्योत लावतील. ते राम मंदिराच्या इनॉग्रेशन साठी नरेंद्र मोदीजी आणि द्रौपदी मुर्मू वगैरे सगळे आले होते त्या राम मंदिरच्या इनॉग्रेशन.
हम्म आता आपण इथं पण ब्लॉग शूट करू एक दिवस.
ते राम मंदिर म्हणजे ते पूर्ण रामायण दाखवलेलं आहे. मी आता बंद आहे, मे बी बंद आहे.
बघ किती ऊन लागत आहे.
खरंच ऊन आहे ना, खाली पाहणं.
इकडून चाल.
लासत किती आहे. टॅटू काढू का?
हे इथे इथे खूप लाजते, इथे लाजते.
टॅटू काढू, टॅटू टॅटू काढू का?
नाही नाही इथे लाजते, इथे नाही लाजत.
भांडुले घेऊन द्या ना.
भांडुले पाहिजे तुम्हाला असं भांडते ना,
भांडुले.
खेळ ना मग इथं. कुठून घेतलं
बुंदी आहे का?
तर घरी चला घेऊन, घरी चला, घरी खाऊ. बॅग मध्ये आलं.
बुंदी आहे का? तर खूप छान दर्शन झालं आमचं. महाप्रसाद घेतला, उसळ होती महाप्रसादात सगळ्यांसाठी, ज्यांना उपास नाही आहे त्यांनी पण घेतला.
हम्म.
आणि
आता काही नाही, आता आपण घरी जाऊया
आता आम्ही घरी जातो. आईला ऊन होती म्हणून या गाडीत बसवलं. अगं ती दाखव
यावाल्या गाडीत.
या निशुल्क सेवेच्या गाड्या आहेत इथे, ज्या जे खूप म्हातारे आहे, ज्यांच्याकडनं चालणं होत नाही त्यांच्यासाठी. तर आई ऊन खूप आहे, ऊन खूप आहे म्हणून आईला आम्ही त्याच्यात बसवलं.
घे.
आई आणि बाबा गेले, आम्ही आता पायी पायी चाललो पार्किंग पर्यंत.
त्याला आम्ही जवान माणसं आहोत.
येस.
गेले का कुठे? हा हा इथं बसलाय.
रंग आहे,
आता रांगोळी घेते हे लोक. कलरवाले नाही घेते का?
घेऊन घ्या ना.
दिवाळीसाठी नंतर घेते ते मम्मी, आता कुठे घेऊन चालली?
अरे तर पुढच्या महिन्यात दिवाळी आहे मग.
हा.
तर फायनली आम्ही घरी आलोय आणि खूप ऊन आहे आज. असं वाटतंय की आज उन्हाळा आहे आणि एवढ्या उन्हात आल्यामुळे हे तर कम्प्लीट थकलेले आहेत, आराम करतायत. हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर भेटू तुम्हाला पुढल्या व्लॉगमध्ये. Stay tune, like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढल्या व्लॉगमध्ये. Bye bye.